नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. ज्वारीचं पीठ घे मी असंच ठेवते, कारण की कस जाते म्हणून मी थोडं दळून आणते, एक एक किलोचं, एकच किलो दळून आणते. आत्ता बातम्या चालू आहेत, ते काय कल्याणी नगरला रात्री अडीच तीनला एक दारू पिऊन माणूस गाडी चालवत होता म्हणून, तर दोन माणसांना उडवलं आहे मग त्याचं रक्त चेकअपला पाठवलं होते मग, तर तिकडे त्याचं ब्लड तिकडे बद आदला बदल केलं मग, पण तो फोट शूटिंगमध्ये दिसत आहे की दारू पिलेला ते काय ना काय करतातच लोक. बातम्या ऐकू पण वाटत नाही. ते वादळी वाऱ्याचं तर चालूच आहे. आणि काल आम्ही चतुर्थीच म्हणून ठेवलं गेलो, तो भयंकर वारा येतच आहे. आणि मी दो काल बी औदुंबरला किती प्रयत्न केले दिवा लावण्याचं, पण राहीच ना, राहू दे. आज बी राहिलंच नाही, आज बी गेले मी औदुंबरला पण राहिलंच नाही. आता काय करायचं. आणि तुम्हाला बोलावं म्हणलं की ते मैत्रिणीकडे गेलते येताना, तिच्याकडे
काय करते? काय करते?
काम होतं. मटकी शिजली आहे, भात झाला आहे, सगळं घेऊन चल. गरम गरम दोन भाकरी करते. त्याने आले, त्याने आता कामावरनं. मग इकडं तिन्ही राहती भाड्याने, आणि ती मालकीणबाई काय काम आहे, कशा करता आली, लईच म्हणजे आपण फक्त थोड्या वेळासाठी जातो. ॲक्च्युली तिची काल जिच्याकडे भेटेल तिची काल मैत्रीण आली ती म्हण, आणि मग मैत्रीण नाही बहीण आली ती म्हणे काल दुपारी. तर तिची दोन्ही मुली नाचत होते म्हण, म्हणजे नाचत तिथे खाली आवाज येते म्हण, असं पाय जरा जरी धडधड केलं की वर आवाज येतं म्हण, खाली खाली. आणि त्यामुळं ती मला एवढे प्रश्न विचारत असेल. पण आता आपण मला काय एवढं प्रश्न विचारले, मला असं वाटलंच मला आपण आपल्या घरात राहत असतो, आपल्या स्वतःच्या घरात बरं वाटतं बाबा, लोकांची किरकिर नाही. आणि खरंच मी आजूबाजूला बघते ना, खरंच लोकं खूप खूप घाण राहतात. काही लोकं तर भाड्यांचं घर, भाड्याचं घर आहे म्हणून काय घाण देतात लोकं. आणि स्वतःचं घर पण असलं की त्यांना वेळ मिळत नसतंय, काम काम म्हणून वेळ मिळत नसतं त्यांना, कामाला जायचं असतं आणि दुपारी थोडंसं आराम घ्यायचं असतं, जे नाईट ड्युटी वगैरे जातात ते वगैरे. सगळं मॅनेज होत नसतं कोणत्याही स्त्रीला, बाहेरचं पण घरचं पण सगळं मॅनेज होत नसतं. ती किती परिपूर्ण असण्याचा प्रयत्न केला तरीही होत नसतंय.
घासून ठेवली आहे, पण जास्त घासल्यामुळं ना ते झीज होत आहे, असं खड्डा पडतो. चपाती आहेत सकाळच्या. मग तेच भाडेकरींचं काय काय कोणाचं काही ना काही असतंच बाबा. तर एकदा काय झालं, काल मी तिकडून येत असताना ना आम्हाला तहान लागली म्हणून तिथनं पाणी विकत घेत होतो आम्ही. पाच रुपयेला दहा लिटर. नवीनच त्यांनी चालू केलं वाटतं. मी मशीन कितीला किती खर्च येईल म्हणलं मशीन लावायला. थंड पाणी येतं एकदम थंड, फिल्टर होऊन पूर्ण थंड. आउटसाईडला असल्यामुळं थंड पाणी आमच्याकडे इथं येत नाही, पूर्ण थंड पाणी फिल्टरचं असून आमच्याकडे नाही थंड पाणी. तर तिकडच्या लोणी काळभोरचं बोलते मी, तिकडं पाच रुपयाला दहा लिटर, वीस रुपयाला वीस लिटर, दहा रुपयाला वीस लिटर. मग आम्ही दोन बाटली घेतलो दोन रुपयाचे, एक बाटली एक लिटरचं, दोन एक रुपयात की पाणी नाही पुरलं. मग आम्ही अजून एक बाटली घेतलो. मग तेवढ्यात एक कॅन्ड घेऊन आला एक माणूस, पण त्या कॅन्डला काय लागलं होतं अक्षरशः ते बघून मला खूपच घाण वाटलं बाबा. लोक त्याची बायको त्याच्यासोबत होती की नाही हजार प्रश्न पडते, कारण यू पी बिहारचे मी मी अशा प्रकारे मग घरोघरी फिरत असते, सगळं माहीत असतं. काही लोक इतकं घाण राहत असतात ना, बापरे. आमचं काम असतं स्वच्छता ठेवा म्हणून सांगायचं, बाकी काही जण विनाकारण घरात बसून सुद्धा स्वच्छता ठेवत नाही, बापरे. तर त्या कॅनला काय लागलं होतं, शेवाळ लागलं होतं, त्याच्यात पाणी कसं का पित होतं काय माहीत, तो बघून नाही बघितल्यासारखं केला. मी माझ्या मिस्टरांना बोलते, सोनलचे पप्पा बघा कॅनला किती शेवाळ लागलं आहे, पण तो माणूस बघून नाही बघितल्यासारखं केला. आता काही जणांना बोलू शकत नाही आपण, काही माणसं डेंजर असतात. तर त्याची बायको होती की नाही सोबत काय मला माहीत नाही, पण एक समाजसेवा आवडणाऱ्या माणसांना ना समोर घाण दिसतंय, वाईट होतंय, घडतंय, कळतं कळत आहे, तर तो शांत बसू शकत नाही. मग त्याचं भरलं पण कॅन्ड आणि तो गेला पण. कधी कसं गेला लगेचच कळलं पण नाही. आम्ही हे करेस्तपर्यंत इकडचं पाणी पिस्तपर्यंत गेला पण तो लगेचच. पण मी अशा व्यक्तींना सांगू इच्छिते की तुम्ही पुरुष आहे म्हणून काय तुम्ही स्वच्छता करू शकत नाही असं नाही. आणि माझ्या घरामध्ये सांगितलं तर आम्ही, मला तर तीन भाऊ आहेत, आम्ही आम्ही मला कधी भाऊ बहिणीची गरज नाही पडली, आम्ही सगळे स्वच्छ राहतो. माझ्यापेक्षाही त्यांना माझ्या भाऊला अगदी परफेक्ट स्वच्छता येते, पूर्ण जिथल्या तिथे टापटीपणा. स्वच्छतेच्या बाबतीत पाय पुसणे आठवत नाही, धुणं वगैरे सगळं काही चकाचक असतं सगळं. सोफा दररोज झटकणं, टी व्ही वगैरे सगळं पुसणं. आणि आणि ना तर पुरुषांना सांगते की तुम्ही तुम्ही असं घाण राहून तुम्ही तुमच्या शरीरालाच तुम्ही निरोगी शरीराला रोगी शरीर करत आहात. तर तुम्हाला इतकं सांगू इच्छिते की जगायचं आहे आपल्याला माणूस जन्म म्हणून, तर खूप आनंदाने, हॅप्पीने, छान प्रकारे उत्तमाचं जीवन जगायचं. पूर्ण स्वामी भक्तिमय, कुठल्याही देवाचं स्वामीमय होऊन तुम्ही शंकरमय व्हा, कुठल्या देवाचे भक्त आहेत, महादेवमय व्हा, कृष्णमय व्हा, पण पूर्ण आनंदात हॅप्पी जगायचं. प्रत्येकाला टेन्शन असतेच, पण त्या टेन्शनमधून बाहेर सोडवणारा फक्त एकच आहे, तो म्हणजे परमेश्वर. आणि त्यातून तो कधी ना कधी आपल्याला बाहेर काढतोच, या विश्वासावर राहावा आणि निरोगी जीवन जगा. श्री स्वामी समर्थ. आणि मी एक व्हिडिओ दाखवणार आहे. काल मठात जाऊन आले येताना चतुर्थी तिकडे कुंजीरवाडीला, थोडंसंच थेऊरच्या इकडे अलीकडेच आहे कुंजीरवाडी म्हणून. स्वामींचं खूप सुंदर मठ आहे. मी तेच शूटिंग काढले, ते थोडी बघा आणि लाईक करा व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. आम्ही आलोय कुंजीरवाडीला, तिथे सायकल बाईक लावलेलं आहे. <laughs> दीदी रडत होती या रिक्षाच्या मागे लिहिलंय श्री स्वामी समर्थ. बघ स्वामींना बघ आई, स्वामींना बघ. हे बघा, चला. तर बाजूला एक मठ आहे ना स्वामींचं, अजून एक मठ आहे ना बाजूला? हा देवीचं आहे का? म्हटलं दोन मठ आहेत. हे बघा हनुमान, श्रीराम, जय श्रीराम. गुरुवारीच असते वाटतं ते सेवा बहुतेक. हा गरुड पक्षी, औदुंबराचे झाड. चला, छानच आहे मठ. इकडून जागा आहे, इकडून तिकडे बाजूला देवीचा. थेऊरवरनं आलो, म्हटलं स्वामींचं दर्शन घेऊ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. हा किती सुंदर चेहरा आहे, मन भरून आलंय. स्वामींकडेच पाहू असं वाटत आहे. तिकडे उभी पितळ्याची मूर्ती आहे. अक्कलकोट स्वामी दरबारचं आहे असं लिहिलं.
हे स्वरूप दत्त बघ, दत्त गबस गुरुदेव दत्त. ओम श्री गुरु दत्तात्रय. श्री वल्लभ मोठं ऑफिस आहे वाटतं. आणि बाळासाहेब ठाकरेंचं इथे शंकराचं मंदिर आहे. टेम्पल विठ्ठलाचं इथे कोणतं आहे? जय हनुमान. मनुज मातुल्य जितेंद्रिय बुद्धिमत माता माझं वाहन मुख्यम श्रीरामदूत शरण प्रपद्ये. रंजनाताई थुपेंच्या स्मरणार्थ मन. तुम्ही एक लाईक करत जा प्लीज प्लीज प्लीज. आणि तिथे सुद्धा दर्शन मिळावं यासाठी ना मी तुम्हाला दर्शन मिळावं गणपतीचं, त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न करत असते की आपले तुम्ही एक माझे घरातल्या कुटुंब झालात माझे, तुम्हाला दर्शन मिळावं म्हणून मी प्रयत्न करते. तर एक प्लीज लाईक करत जावा आणि मला सपोर्ट करत जावा. तुमच्याकडून मला भरभरून सपोर्ट मिळाला, मला एक प्रोत्साहन मिळत जातं आणि अजून एक करण्याची उमेद येते. तर प्लीज रिक्वेस्ट आहे, सगळेजण एक लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय आंबे, जय श्री तुळजाभवानी आंबे काही लिहा. शिवाजींचं म्हणून जय शिवराय, जय महाराष्ट्र लिहा. पण प्लीज प्लीज कमेंटमध्ये काही लिहा, पण लिहा प्लीज. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ माऊली मला चांगली विधी द्या, आमच्या पूर्ण सेवा करून घ्या, मला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.